बरं, कुंकू लावून चाललंय का? लवकर या म्हणा आत्तूला.
पाय नको पडू माझ्या तुझी बाई, पाय नको पडू, बाकत नको जास्त.
येशील का तू? आपल्याला जायचं नाही सोबत? जायचं ना? हां, ते मामा गेलेला आहे कपडे इस्त्री करायला. चंद्रा गाडी घेऊन येतो मामा, आपण जाऊ मग. हां, चंद्रा गाडी जायचं ना? हां, ते आईला आवरायचं राहिलं, मम्मीला का साडी घालायची राहिली. थांब ना. रुद्र चालला त्यांच्या घरी आता, मग कसं ग? रुद्र चाललाय घरी त्याच्या मग कुप्पी ऐकलं का? कुप्पी खायला जायचंय. ते चाललाय त्यांच्या घरी चाललाय. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आजचा विषय तुम्हाला सांगतो, पण त्याआधी तुम्हाला सांगतो की गौराई जे आहे त्यांच्या घरी चालले गेलेले आहेत आणि मखर पूर्ण सुनं सुनं पडलेले आहे. आता हे बघा, हे बघा, फक्त गणपती बाप्पा दिसत बसलेले आणि इकडे ताई पण दिसतीये. ताई आणि भाऊजी दोघे जण चालले त्यांच्या घरी. आज निघाले.
बूट.
बूट आणायचं का? बरं इकडे मला सांग तुला काय पाहिजे. इकडे चल. काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग लवकर.
बूट एक घरात असेल ना पडेल. हे काय द्यायचं?
चंद्रा गाडी म्हण, चंद्रा गाडी, संद्रा गाडी म्हणतो, संद्रा.
संध्याकाळी.
<laughs> त्याला नीट बोलता येत नाही सध्या तरी. आणि चालू आहे आवरणं. आज सुदर्शन देखील घरी आलं आहे. इथं गाडी लावून दिलेली आहे जवळ आमच्या, आणि चावी पण देऊन टाकलेली आहे. गरज पडली तर ती गाडी इथं लागेल आपल्याला, त्या हिशोबाने गाडी इथं ठेवलेली आहे. आणि इकडं कोमल जे आहे ते सकाळची आता सगळी कामं आवरते. ताईला पण जायचं आहे, तर तिनं तिची तयारी केलेली आहे. म्हटलं चला थोडा व्हिडिओ घ्या आणि तुमच्यासोबत शेअर करावं. बाकी कालच्या व्हिडिओला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला आहे, चांगला, मला आवडला तो. आणि मी जसं बोललो होतो तुम्हाला की ती गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच पद्धतीने तुम्ही ती सगळ्यांनी बघितली आणि लाईकसुद्धा केलं, त्यासाठी thank you. एक सेकंड. तर काय केलं आहे बघा, तिच्या आत्याने तिला ड्रेस आणला आहे. ते तुम्हाला दाखवलं का? ती दाखवलं का तू?
हा घातलं तर बघा, लेकिन घालली.
आमच्या व्हिडिओ दाखवलंच नाही तुम्ही.
मी दाखवतो.
परी तुला ड्रेस कोणता आणला का तुला? दाखव बरं मला.
चल लवकर.
तुझा ड्रेस आण बरं.
चल.
तो ड्रेस कोणाचा आहे? तो ड्रेस कोणाचा आहे? अरे देवा, तो ड्रेस कोणाचा आहे रे? मग घाल ना तू, तुझ्या आहे तर. हां परी एकदा खोकलून दाखव. हां, आईस्क्रीम खाते इकडे बघ, आईस्क्रीम खाते बाळा? नाही, तुला माहिती आहे आईस्क्रीम खाल्ल्यावर खोकला येतो. हे बघा हा ड्रेस आणला का गा? झंकी पंकी आणला काय? मस्त आहे.
अंगातलं मस्त वाटतं.
हां नाही छान आहे, मला असं आणायचं होतं तिला.
मला असं वाटायचं की अजून एक घेऊन यायला पाहिजे त्या दिवशी.
खूप छान, खूप छान, मस्त आणलेला आहे ड्रेस. कोणाचा ड्रेस आहे हा? कोणी आणला? आत्तून आणला काय? तिला मी काय म्हटलं होतं की मम्मीच दुखलं की मला सांग फोन करून. मी जरा बाहेर गेलतो बघा, तुम्हाला नसेल माहिती. हां, आईस्क्रीम देऊ?
काय हसते आणि काय नाही. चल दवाखान्यात आता. बोललो होतो की मी गेलतो ना तिकडे बाहेर, तर तिला म्हटलं मम्मीच दुखलं की मला फोन कर. सकाळी आल्यावर मी तिला विचारलं की बाबा मम्मीच दुखलं तर मग तुम्हाला फोन नाही केला. नुसतं हसायला लागली मला बघून. ड्रेस घालून येते का? हो थांब एक दोन मिनटं, ते दोघंही जण ड्रेस घालून येतात आणि मग तुम्हाला दाखवतो. तर हे बघा परी कशी दिसते सांगा. परी तुझा ड्रेस दाखव एकदा, गोल फिरून दाखव. इकडे इकडे ये,
अरे बाळा ये ना, तुला कपडे घाल चाल.
चाल इकडे बा. चला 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 लवकर चला. हां चल तू बी ड्रेस घाल चल.
घाल तू.
भैयाचा ड्रेस आहे ना.
आम्ही अर्जंट मध्ये
तर हा बघा हा ड्रेस आणलाय. ऋतू एकदा फिरून दाखव बाळ गोल.
बरोबर कर, बरोबर कर.
जंकी पंकी दाखव तुझं फिरून. मस्त आहे का परी? ड्रेस खाली कर, खाली कर, खाली कर ड्रेस. हां कोणाचं छान आहे? खिसा नाही का?
तोंडात तर लाव.
खिसा नाही का तुला?
नाही ना.
खिसा नाही म्हणते तर त्याचा खिसा पाहू पाहू खुश व्हायला लागली. का थांबायचं असतं एक दिवस अजून?
नाही रे बाबा, आता 8 दिवस तुम्ही उद्या आम्हाला.
हे भाऊजी थांबायचं म्हणता का भाऊजी?
हो, पोरी घरी वाट पाहू राहिल्या गळावर.
पोरी वाट बघताय का? एकच बॅग आहे का तुमची?
कसं आहे आमची
घरचा गणपती किती दिवसाचा असतो?
उद्या उठे आमच्या घरचा गणपती.
8 दिवसाचा.
आजची एकादशी, उद्याची बारस आहे.
द्वादशी लोटतो का?
हम्म.
हो झाल्या
हम्म.
का बा? हां हिचं काय माहिती का, हिचा विषय तुम्हाला सांगतो मी. थांब इकडे बाय, इकडे बाय, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडं बघ. अगं कोणाला बोलतीये तू? कोणाला बोलतीयस? इकडे बघ, इकडे बस ना, इकडे बघ ना, माझ्याकडे बघ ना, माझ्याकडे बघ.
हा चल, आपल्याला केली रस्ते ना गाडी
ए बाळा इकडे बघ ना माझ्याकडं. चल म्हण, तुम्हा सगळ्यांना
केली केली. काय गाडी जाऊ ना.
माझ्याकडून शुभ सकाळ. हां आंघोळ झाली नाही पण सगळं आता हे, कपडे घालणं चालले, ते रुद्र चाललाय चाललाय, त्यामुळं रुद्रला आंघोळ घातली नाही काय?
नाही.
रुद्राला ताप आलती बाबा, तुम्हाला काय सांगा मित्रांनो. तो इकडे जालन्याला आला हे काही ना काही काही ना काही चालूच होतं त्याचं. तो निवांत 4 दिवस राहू देत नाही. कधी तुम्ही आले निवांत चालू गेले सांगा बरं?
नाही, ताप येते म्हणजे येते.
प्रवासानं होत असेल कदाचित, पण काय माहिती.
चालेल.
तुम्हाला कोमलला दाखवायचं राहिलं ना, 5 मिनटं झाली कोमल दिसलीच नाही. कोमलचं चॅनल वाव. सकाळ सकाळी उठून पोळ्या चालल्या त्या मॅडमच्या. काय विषय?
ताईंना जायचंय ना.
ताईंना जायचं आहे म्हणून पोळ्या करतीयस का? ओके. आई ती कसली भाजी ग?
आंबा मिरची.
मग तू गरम कबर करतीयस? ताजी कारण काहीतरी दूध पोळी देते का?
वाढा दूध देते ना.
ओके.
भाजी करायला टाइम नाही, नाही जेवणार नाही मग का?
भाजी करायला टाईम नाही म्हणते ती.
मग
कपडे बा लेकराचे.
कोणच आला तुम्ही बिचारे आम्हाला.
आता मला तुम्हाला सांगू का, मला तर कुठं जायचं बी असलं तर मला तर जमत नाही सध्या कोमलमुळं. कोमल म्हणते की तुम्ही जाऊ नका सध्या आता.
नाही नाही, आता जायचंच नाही.
नाही कोमल,
आणलं का तुम्ही? महिनाभरातच टाक तुमचं.
महिनाभराचा कशाचा ग, 7-8 दिवसाचा.
मग परत जाणार का मग?
हा मग 7-8 दिवसाचाच आऊट होतोय, मग काय करणार त्याला?
आता नाही जाऊ देत भाऊ तुला मी.
आई जाऊ देत नाही म्हणते आता, पण ते बघू आता काय होतंय. तर
हे सगळी परेशानी माई होती एकटीची.
कसं आज थोडी तुम्ही काय जंगला गिंगला थोडी राहताय,
जंगलात नाही.
चालूच राहताय.
कधी दादा नसता, कोण नसतं घरी.
बरं आहे बाबा तुमचं. आवरा पटापटा. रुद्र चालला त्यांच्या घरी आता, मग कसं ग? रुद्र चाललाय घरी त्याच्या बाप्पा. कुप्पी ऐकलं का? कुप्पी खायला जायचंय. ते चाललाय त्यांच्या घरी चाललाय. बाय कर, चाल चल.
हो चालतं.
नाही, बरं नाही, बरं नाही जात, नाही जात.
त्याला बाय सांग.
कशी पोरगी आहे?
नाही.
त्याला द्यायला पाहिजे नाही का?
नाही, टुच्चू घ्यायला चालला ते टुच्चू.
टुचू घ्यायला त्याच्या मम्मी सोबत चालला टुचू घ्यायला.
येते वापस.
हां चल आपण टुच चल, त्याला विचारू ना आपण कुठे घ्यायची टुचू. चल त्याला विचारू ना. चल मम्मी गेली तिकडे, चल गणपती बाप्पाकडे चल.
गणपती बाप्पा, ते गणपती बाप्पा.
चला सकाळचे 9 वाजलेले आहेत, 9:15, आणि आमच्या आरतीचा वेळ झालेली आहे. मस्तपैकी इथं पूजा वगैरे करून आरती करूया. हां त्याला काय म्हणा, लवकर ये आमच्या घरी आता. हां का काही नाही म्हणते याला, याला जाऊ द्यायचं.
काय म्हणजे काय?
<laughs> चाललं.
<laughs> आमच्या घरी चाललं म्हणजे. थांबणार रे, थांबणार माझ्या घरी. बोर झाला का? मारे होतोय. हां
मामा चाललो ना मग.
जायचं नाही, तू नाही जायचं. मम्मीला जाऊ दे आणि पप्पाला जाऊ दे. बरं त्याला जायचं आहे घरी, म्हणून त्याला जरा एक आता 7 दिवस झालेत ना, 7 दिवस लेकरं बोर होते एका जागी. त्याच्या बहिणीची आठवण येत असेल त्याला, नाही का? त्याच्या बहिणीला पण त्याची आठवण येत असेल म्हणून ते जात आहे. पण ठीक आहे.
आई
सकाळी लय लगबग चालू आहे सगळ्यांची आपापल्या कामाची.
परी, तुला एक विचारू का? विचारू? इकडे. आपल्या घरचे जयचे बाप्पा कुठे गेले? कुठे गेले आत्तू? कुठे गेले आपले दोन दोन आत्तू? घरी गेले का त्यांच्या? ही जागी होती का ग महालक्ष्मी उठायचं आम्हाला?
बांधून सोडले ते हंबा.
हंबा का? हंबा कुठे ठेवल्या?
हंबा इथे सोडलाय.
तुला द्यायला नाही खेळायला? काहून का कोमल? जा मम्मीला म्हण हंबा दे म्हण खेळायला मला. हंबा म्हणजे ते बैल जे आहेत ना दोन, ते खेळायला दे म्हणते, म्हणजे ते द्यायचे आणि तोडून टाकायचे. खलास. आणि आम्ही जे आहे महालक्ष्मी मुठ्याचा व्हिडिओ का घेतला नाही, कारण की मला योग्य नाही वाटलं ती गोष्ट, त्यामुळे नाही घेतला आहे. बाकी आता चला आरती वगैरे करून घेतो आणि मग 2 मिनिटांनी तुम्हाला भेटतो. बरं, कुंकू लावून चाललंय का? लवकर या म्हणा आत्तूला.
पाय नको पडू मग तुझी बाई, पाय नको पडू, बाकत नको जास्त.
येशील का तू?
वा बाई, झाल्यावर येईन.
पाहायला येशील का?
हा, पाहायला येईन.
काय कामात किती वेळात येशील तू सांग?
किती वेळेस म्हणजे तुमचं
किती वेळात येशील?
नाही बस, वेळात नाही बाबा.
मग येशील 8 दिवसांनी.
8 दिवसानं, 10 दिवसानं, माहिती नाही आता सध्या चालले भाऊ. लगेच येवा आता का जवळ आहे का?
मग थांब अजून 4-5 दिवस, झाली झाली.
नाही रे, नाही झाली तर घेतलं पुरे 9 महिने घेईन ती.
नाही झाली तर मग झालं जा.
ती का सांगते ती मग ती काय जॉब पिकिन आपली अशी गोष्ट आहे, ती काय आपल्या हातचं आहे.
लेकरं पडते ना,
चला ना बेटा, आता चला ना.
अवघड आहे बाबा. ती येईन तिच्या हिशोबाने नंतर, आता
डंबू घेतो का?
बोला ना, मंदिरात जायचं.
डंबू घ्या.
तिच्या हिशोबाने येईल ती झाल्यानंतर, असं तिचं म्हणणं आहे.
टिकली लावून दिले.
टिकली सुंदर केली चालली.
पण ठीक आहे, त्यांना आता वावरातले काम आहे भाऊजीला, तरी भाऊजी आज 7 दिवस थांबले, ती मोठी गोष्ट आहे.
पाहिजे ते गंध का डबी का परीची
चला मी आरती करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
बंद आहे का?
दाखव दाखव इकडे दाखव, इकडे दाखव. कोण दिले पैसे?
हे भाऊ, माझा भाऊ, मा मनातील 2 रुपये कोण दिले?
आजीबाई ना.
आजी.
कोण दिले बाळा पैसे?
तुला देऊ का मा?
कोण दिले परी तुला?
तुला देऊ का मा?
आजी मायन मायन.
आपले राजकुमार
आई पैसे नाही.
आता बाई.
धुत नाही घे, तुम्हाला घरी जायचं. हा, हे भाऊ दे, भाऊ नेऊन.
आला की दुकानात? काय आहे दुकानात आता?
हा, हा, बस, बस. अरे आपली बाई येते.
नाही नाही, मी नाही दुकानात.
अजी.
घे ते पैसे, घे पैसे, घे घे पैसे.
हे कृष्णा.
राव तुला राहू दे बेटा, तुला राहू दे.
हे भाऊच्या खिशात ठेव, भाऊच्या खिशात.
नाही बेटा, तुला राहू दे बेटा, तुला राहू दे बेटा.
चला
हा मग रस्त्यानं रस्त्यानं.
चला, त्याची गाडी सुटन त्यांची.
हा, त्याला फुगा घेऊन दे हा.
ए दुकानात बाळा इकडे एक मिनिट, एक मिनिट इकडे इकडे
अहो, खिशात पाहिजे 100 रुपये.
एक पप्पी दे मामाले, मामाचा
एक मिनिट, एक पप्पी दे ना. हां, आणि तू आता कधी येशील बा?
बाबू झाल्यावर मग.
रात्री येशील का? येशील पक्का? आम्हाला फोन करशील हां, मला व्हिडिओ कॉल कर काय. हां, मग चंद्रगाडीत जाऊ आपण. हां, माझं बाळ गेल्यावर फोन कर बाळा. हां,
चला चला, पप्पा दारी आहे ना.
टुच्चू टुच्चू घ्यायला झालं ना.
टुचू घ्यायला चालले ते टुचू.
आता काय करावं?
ए बाई, रामाला बोलली का मग?
हा हा.
खेळू नाही नाही. चालली आत्या, आत्या पाय आत्या.
चला. तर कशाला तुम्ही चालले चालले करता आजी, ती रडती फक्त.
चुचू घ्यायला चालली आज तू. अगं आता चालली नाही, चल तू घ्यायला चालली, तू घ्यायला चालली.
चलो चलो.
आज केस दिसायला का चंपू चंपू.
हे घे परी.
काही नाही हा.
ए घाम येतोय जरा.
हा.
चॉकलेट आण जरा.
आणि ना जरा जीवाकडे बघून काम करी मग.
हो.
हा, कामाच्या जास्त हे करू.
बरं बरं,
हा.
चला.
हा हा, दुकान उघडं आहे, दुकान उघडं आहे. तुला काय आणायचं?
चला लवकर हो.
लॉलीपॉप आणि इकडे.
आई पाणी चालू झालं, बोला की पाणी बंद कर.
आणि इकडे मी आणते. काय आणायचं?
हां, तू माझ्याकडे चल, तू माझ्याकडे चल.
काय आणायचं? नाही नको अंघोळ.
खाली बाय, खाली बाय. अरे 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 अरे, आपल्याला जायचं नाही सोबत?
असं नाही.
जायचं ना? हां, ते मामा गेलेला आहे कपडे इस्त्री करायला. चंद्रा गाडी घेऊन येतो मामा, आपण जाऊ मग. हां, चंद्रागाडी जायचं ना? हां, ते आईला आवरायचं राहिलं, मम्मीला का साडी घालायची राहिली. थांब ना, चंद्रागाडी जाऊन आपण नाही का? मम्मीला सांग साडी घाल म्हणा, सांग मम्मीला.
मम्मी शादी.
ए कोमल काय नाही साडी घाल म्हणते. जा आवडतो आपण जाऊ चंद्रगाडीत. हां, आता आम्ही येतो मागून.
राधिका बोलली, आता बोलली.
हा, जा, गेल्यावर फोन करा.
हो हो.
चल रे हृदया, बाय बाय कर बा. हां, बाय कर तुला, आम्ही येतो म्हणून मागून. हां, बाय कर.
मागणी तुम्ही.
हां.
कर मग, कर बाय, तू कर.
बाय.
मंदिरात जा ना, जा.
चलो.
जा ना मंदिरात जा.
जा, चला आता. आई तू चालली त्यांनी सोडायला? हां बरं, वापस या, चंद्रगाडी जायचं आहे आपल्याला.
लक्ष्मीची बोला.
हां
बाय जाईल हा.
बाई, भाऊ चालला, आपला भाऊ चालला.
हां, आई आपली येईल वापस, वापस येईल. चंद्रगाडी जायचं ना आपल्याला. मामाची गाडी ऐक पाहून या. हां, आईने चालली ना? अरे आई इथपर्यंत चालली, रडून नाही. चला, आई वापस येईल ना. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा मला. परी रडतीये, मी जरा व्हिडिओ पॉज करतो आणि तुम्हाला नंतर भेटतो. चला बाय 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 कर एकदा लवकर, बाय कर, बाय कर, बाय कर लवकर, लवकर बाय कर, बाय कर लवकर.